जत तालुक्यातील संख्येतील साहेब गोडा शिवाप्पा बिराजदार यांच्या छप्पर वजा पत्र्याच्या घराला अचानकपणे आग लागून दहा लाखांची नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना घडली या घटनेत घरातील सोने चांदी रोख रक्कम रेशन कार्ड धरणग्रस्त दाखला कागदपत्रे व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले होते या घटनेनंतर बिराजदार कुटुंबीय उघड्यावर पडले होते या घटनेची माहिती मिळताच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी धाव घेत त्यांना आधार दिला तातडीने घर बांधता यावे यासाठी एक हजार विठा जीवनावश्यक वस्तूंचं किट रोख रक्कम देत मदतीचा हात दिला बिराजदार कुटुंबियांना मदतीचा हात द्यावा असे आवाहन यावेळी तुकाराम बाबा यांनी केले होते त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद मिळाला संख्येतील ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने संसार उपयोगी साहित्य डबा ताट वाटी मिक्सर पाण्याची टाकी ग्लासदार कोळपटणी मिक्सर पास मिक्सर पासून कुकर आदी साहित्य दिले बोराळ वस्ती येथील श्रीशल्य बिराजदार यांच्या युवक संघटनांनी देखील संसार उपयोगी साहित्याची मदत केली आहे यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले जत तालुक्यात उन्हाळ्यात घरे जळण्याचे प्रमाण अधिक आहे ग्रामस्थांनी दक्षता घेतली पाहिजे तालुक्यात अशी घटना घडताच प्रशासनाने तातडीने मदत करणे अपेक्षित आहे या दुर्घटनेत कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले आहे सर्वांनी त्यांना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले यावेळी संख पतसंस्थेचे चेअरमॅन राजेंद्र हलकुडे व्हाईस चेअरमॅन शिवाप्पा पुजारी सचिव गुरलिंगप्पा दुगाणी अशोक कोट्याळ चंद्रशेखर कळळी शिक्षक सुभाष बिराज

शिवाना शिवाना यांचं पूर्ण घर घरातले सर्व साहित्य आहे कॉम्प्युटर लॅपटॉप मुलं जी शाळा शिकतात ते त्याचबरोबर धरणग्रस्त साहित्य त्यांचा देखील दाखला देखील त्यामध्ये जळून खास झालेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना येणाऱ्या काळामध्ये ते कागदपत्र उपलब्ध होणे आणि त्यांचा परत संसार उभारण्यासाठी अनेक संघटना पत्संस्था गावातील ग्रामस्थ त्यांनी देखील भरभरून सहकार्य करण्याचा प्रयत्न मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून गावातील सर्व व्यक्ती असतील किंवा अनेक क्षेत्रातील मंडळी असतील अनेक संस्था असतील ते पुन्हा घर तु� उभा यासाठी सर्वांनी सर्वोत्परी मदत करावी आम्ही देखील श्रीसंत बागडेव मानमित्र संघटनेच्या वतीनं त्यांचं नवीन घर बांधण्यासाठी एक हजार विटा देण्याचा मानस या ठिकाणी आम्ही घोषित करतो आणि गावातील देखील प्रत्येक व्यक्तीने अनेक संघटना आहेत कारण एखाद्या वेळेस माणसाचे एखादं घर जाळलं तर ती व्यक्ती असं कुणाकडे घराकडे जाऊन म्हणत नाही की बाबा माझं घर जाणार मला मदत करा पण अशा वेळेस माणसानी माणसाला मदत करणं अत्यंत गरजेचं आहे श्री संत बागडेव मानमित्र संघटनेच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये कुठेही घर जाळलं तर त्या ठिकाणी संघटना आमची मदत करते तर मदत नाही तर कर्तव्य म्हणून करते, करते पण ते करण्याचं पाठीमा उद्देश काय असतं की त्या व्यक्तीचं काही शिल्लक राहत नाही फक्त अंगावरचे कपडे एवढे शिल्लक राहतात आणि हा माणसाला अशा वेळेस माणसाने प्रत्येकाने सहकार्य करून पुन्हा आम्ही तुमच्यासोबत आहोत कुठल्याही गोष्टीची उणी बसू नये अशा पद्धतीची भूमिका सर्व ग्रामस्थांनी देखील करावी आणि त्यांना सहकार्य करून आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत एवढ्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय भागव